डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट सदुसष्ट छत्तीस तसेच ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.
कोपरगाव तालुक्यातील वेस सोयगाव येथे शिवजयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. रक्तदान हे श्रेष्ठदान ही संकल्पना मनात ठेवून धनराज कुऱ्हाडे यांच्या वतीने आयोजन करण्यात आले. राज्यात गरजू रुग्णांना रक्ताची कमतरता भासत असल्याने धनराज कुऱ्हाडे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त इतर खर्चांना थाळा देऊन तसेच शिवजयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन केले. रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्यास एक टी शर्ट देण्यात आला. रक्तदान शिबिरासाठी प्रवरा येथील श्रीमती सिंधुताई एकनाथराव विखे पाटील कॉलेज यांची रक्तपेढीची टीम बोलवून अनेक नागरिकांनी आपले रक्तदान करून श्रेष्ठदान केले. यावेळी जय बजरंग प्रतिष्ठानचे सदस्य, सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आमच्या गावात वेस येथे धनंजय भाऊ कुऱ्हाडे व शिवजयंतीनिमित्त द रक्तदान शिबिराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्याचप्रमाणे त्यांनी इतर कार्यक्रम करण्यापेक्षा, वाढदिवस वेगळे पद्धतीनं साजरे करण्यापेक्षा त्यांनी स्वतःच्या वाढदिवसाला रक्तदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याबद्दल त्यांचे आम्ही सर्व वेस सोयगाव ग्रामपंचायततर्फे सर्वजण आम्ही त्यांचे आभार मानतो, अभिनंदन करतो.
आज आमच्या वेस सोयगाव येथे धनराज कुऱ्हाडे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलं. त्या शिबिर शिबिराला भरभरून मित्रपरिवाराने सहकार्य केले. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि काळाची गरज आहे आणि या रक्तदानामध्ये उत्कृष्ट प्रकारे असा वेस सोयगाव पंचक्रोशीतील सर्वच तरुण मित्रमंडळांनी भरभरून सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि या धनुभाऊंनी वाढदिवसामुळं निमित्त जी संकल्पना साकारली ती अतिशय उत्कृष्ट प्रकारे म, पार पडली आणि धनुभाऊंना मी या निमित्ताने गावाच्या वेस सोयगावाच्या वतीने व सर्व मित्रपरिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. हीच हनुमंतरायाच्या चरणी प्रार्थना करतो, असेच स्तुत्य उच उप उपक्रम आपल्या गावात घडवत राहो, हीच अशी साईचरणी प्रार्थना करतो. आणि मला दोन शब्द बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल आयोजक हनुमान ग्राम प्रतिष्ठान यांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
अ, वेस सोयगाव इथे रक्तदानचा कार्यक्रम आयोजित केला आहे. इथे पेशंटना रक्ताची खूप गरज आहे. त्यामुळे मी अ, सगळ्या इथे ग्रामस्थांना सांगेल की त्यांनी जास्तीत जास्त लोकांनी इथे यावं आणि रक्तदान करावं, जेणेकरून जास्तीत जास्त पेशंटचे जीव वाचावेत. इथे ग्रामपंचायती आमची सोय केल्याबद्दल आम्ही त्यांचे सगळ्यांचे खूप आभारी आहोत.
धनंजय धनंजय कुऱ्हाडेचं घ्या ना.
धन्यवाद. हं?
धनराज कुऱ्हाडे यांच्या वाढदिवसानिमित्त.
की शिवाजी महाराज इकडे कुठल्या देखील
हा, नाही नाही, ते बरोबर आहे.
ओके. हां, शिवजयंतीनिमित्त केला कार्यक्रमानिमित्त आम्ही वेस सोयगाव ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामस्थांचे आभारी आहोत. धन्यवाद.
News सेव्हन्टीनसाठी अजय जाधव, वेस सोयगाव.